शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, मुख्य संशोधक, Biomi Technologies Private Limited, Ahmednagar. White Gold ट्रस्टच्या माध्यमातून आपल्यासाठी माहिती घेऊन आहे. व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या समोर माहिती घेऊन येत आहे पालाश विरघळणाऱ्या जीवाणूंची, ज्यांच्या माध्यमातून आपण उत्पादनाचा खर्च कमी करून उत्पादनाचा दर्जा चांगला ठेवू शकतो आणि आपला उत्पादन खर्च देखील कमी होण्यास मदत होते, जमीन देखील सुधारण्यास मदत होते. चला तर पाहूया अशा प्रभावी आणि फायदेशीर जीवाणूंची ओळख, ज्यांचा प्रभावीपणे वापर आपण कसा करायचा आहे. पोटॅशियम म्हणजेच पालाश अतिशय महत्त्वाचा असा अन्नद्रव्य आहे. सर्व सजीवांच्या पेशींमधला एक प्रमुख घटक हा मानला जातो आणि स्वाभाविकच मातीमध्ये पोटॅशियम जे आहे, इतर कोणत्याही जर आपण पाहिलं सर्वसाधारणपणे तर पोटॅशियमचं प्रमाण बऱ्याचदा मातीमध्ये जास्त सापडतं, परंतु बहुतांश जे पोटॅशियम आहे किंवा पालाश आहे हे वनस्पतींच्या लागवडीसाठी जे आहे त्या वाढीसाठी जे आहे ते अनुपलब्ध आहे, म्हणजे वनस्पतींना त्याचा वापर करता येत नाही. याच्यासाठी मग रासायनिक खतांच्या माध्यमातून आपण पालाशचा वापर करतो आणि पोटॅशियमचा वापर करतो आणि त्याचा परिणाम जो आहे तो पर्यावरणाच्या स्थिरतेवरती होतो, मातीच्या उत्पादन क्षमतेवरती होतो, मातीचा सामूळ बदलतो, उत्पादकता कमी होते आणि शिवाय महागडं खत असं आहे त्याच्यामुळे उत्पादनाचा खर्च देखील वाढतो. तर मग असं काय आहे त्याच्यामध्ये, कुठल्या प्रकारांमध्ये आहे त्याची माहिती पाहूयात. खनिज प्रकारांमध्ये माती विनिमय करण्यायोग्य, माती विनिमय करण्यासाठी अयोग्य आणि विरघळणाऱ्या K+ ion फॉर्ममध्ये हे पोटॅशियम उपलब्ध असतं. यामध्ये जर आपण माहिती घेतली सर्वसाधारणपणे काही शास्त्रीय माहितींच्या आधारे भारतीय मातीमध्ये पोटॅशियम जे आहे हे विरघळणाऱ्या फॉर्ममध्ये साधारणपणे 2% आसपास आहे. त्या व्यतिरिक्त अविद्राव्य पोटॅशियम मात्र हे 98% आसपास आहे. तर हे जे पोटॅशियम आहे की जे अविद्राव्य स्वरूपामध्ये आहे हे विद्राव्य स्वरूपामध्ये आणून आपण त्याचा वापर आपल्या पिकाच्या वाढीसाठी करू शकतो. मग हे कसं करायचं, याच्यामध्ये कुठले जीवाणू वापरायचे, कशा प्रकारे वापरायचे त्याची माहिती आपण पाहूया. पोटॅशियम विरघळणारे जीवाणू, त्याला पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हटलं जातं, पोटॅशियम सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा असतात. यांच्या माध्यमातून पोटॅशियम जे आहे, पालाश जे आहे त्याची खनिजे विरघळवली जातात. अविद्राव्य स्वरूपातून त्यांचा पाण्यात विरघळणाऱ्या विद्राव्य स्वरूपामध्ये रूपांतर होतं, जेणेकरून ते मुळांवाटे सहज घेतलं जातं आणि पिकाच्या वाढीस चालना मिळते. पोटॅशियम सोल्युबलायझिंग किंवा मोबिलायझिंग बॅक्टेरिया, KSB किंवा KMB असं दोन्ही त्याला म्हटलं जातं. याच्यामध्ये बायोटाईट, फेल्डस्पर्स, इलाइट, मॅस्कोविट, आर्थोक्लेज, व्हर्मिक्युलाइट आणि मायका अशी विविध प्रकारची जी पोटॅशियमची खनिजं आहेत ही विद्राव्य स्वरूपात आणण्याची कॅपॅबिलिटी म्हणजे क्षमता असते. त्याच्यामुळे ही खनिजं विद्राव्य स्वरूपामध्ये पिकांच्या मुळापर्यंत पोहोचतात आणि तिथून पुढे त्यांचा पिकांच्या वाढीसाठी वापर हा मुळांच्या मार्फत केला जातो.
आता हे जीवाणू जे आहेत हे कशा प्रकारे काम करतात? त्यात जीवाणू पण आहेत, याच्यामध्ये बुरशी पण आहेत. मग हे काम करण्याचे काही पद्धती आहेत, त्या पद्धतींची आपण माहिती घेऊया, जेणेकरून त्यांच्या अतिशय प्रभावीपणाच्या वापराची माहिती आपल्याला मिळेल. यामध्ये ॲसिडोलिसिस होतं, विशिष्ट प्रकारचे सेंद्रिय ॲसिडची निर्मिती करतात. या ॲसिडोलिसिसच्या माध्यमातून सुद्धा ही खनिजे विरघळली जातात, विद्राव्य स्वरूपात आणली जातात. चिलेशन अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर एक्सचेंज रिॲक्शन्स त्याच्यामध्ये होतात, ज्याला पोटॅशियम मोबिलायझिंग असं आपण म्हणतो. कॉम्प्लेक्सेस आणि सेंद्रिय ॲसिड्सचे उत्पादन त्याच्यामध्ये होतं. विविध प्रकारची विकरं जी आहेत, हे विकरं जी एक्स्ट्रा सेल्युलर म्हणजे पेशींच्या बाहेर स्रवली जातात अन्न मिळवण्यासाठी, आणि त्या विकरांच्या माध्यमातून देखील जे अविघटनशील पालाश आहे त्याचं विघटनशील म्हणजेच विद्राव्य स्वरूपातील पालाशमध्ये रूपांतर होतं आणि पिकांना सहजपणे घेण्यासाठी ते उपलब्ध होऊन जातं. अविद्राव्य स्वरूपातील पोटॅशियम हे विद्राव्य स्वरूपातील रूपांतर करण्यासाठी ही जीवाणू आणि बुरशी आपल्याला मदत करतात. सेंद्रिय ॲसिडची निर्मिती ते करतात, जेणेकरून मातीचा पोत सुधारतो, मुळांच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार होतं. जे काही रासायनिक खतं आपण त्यासोबत वापरतो त्या खतांची परिणामकारकता सुद्धा त्याच्यामध्ये वाढते. विविध प्रकारचे अमिनो ॲसिड्स असतील, जीवनसत्वे असतील, वनस्पती वाढ संप्रेरकं असतील, यांची सुद्धा निर्मिती ह्या जीवाणू आणि बुरशी जे पोटॅशियम मोबिलाइज किंवा सोल्युबलाइज करणारे आहेत त्यांच्यामार्फत होते, जेणेकरून एकंदरीतच आपल्या पिकांच्या सुदृढ वाढीसाठी प्रोत्साहन मिळते आणि रोगकारक घटकांवरचा खर्च, खतांवरचा खर्च कमी होऊन माती चांगली राहण्यास त्याच्यामुळे मदत होते. याच्यामध्ये जीवाणू आहेत, याच्यामध्ये बुरशी पण आहेत. तर कोणते जीवाणू आपल्याला पोटॅशियम विरघळवायला मदत करतात, मोबिलाइज करायला मदत करतात? त्याच्यामध्ये सुडोमोनास प्रकारातले जीवाणू आहेत, यामध्ये बुरखोल्डेरिया प्रकारातले आहेत, ॲसिडोथायोबॅसिलस फ्रॉक्सिडन्स प्रकारातले जीवाणू आहेत. हे सल्फरचंही विघटन करायला मदत करतात, त्या व्यतिरिक्त पोटॅशियमचंही विघटन विरघळवायला मदत करतात. पेनिसिबॅसिलस प्रकारातले जीवाणू आहेत, बॅसिलस म्युसिलोजिनोसिस प्रकाराचे बॅसिलसची एक प्रजाती आहे, बॅसिलस एडेफिकस आहे, बॅसिलस सर्क्युलन्स आहेत, बॅसिलस एक्स्ट्रोक्वेन्स आहेत, क्लॉस्ट्रिडियम पेस्ट्रोडियम आहे, एस्परजिलस नायझर ही बुरशी आहे. बाकीचे जीवाणू आहेत हे. यांच्या व्यतिरिक्त अनेक असे जीवाणू आहेत जे आपल्या मातीमध्ये उपलब्ध असतात. सेंद्रिय खतांच्या सोबत जर आपण हे वापरले तर यांची परिणामकारकता कित्येक पटींना वाढते आणि मग आपल्याला योग्य प्रकारे पालाश किंवा पोटॅशियम विरघळवून आपल्या पिकांच्या सुदृढ वाढीसाठी उपलब्ध करून घेता येतं. याच्यामध्ये काही बुरशी देखील आहेत, यामध्ये Aspergillus niger, Penicillium rubellus, flavus, Aspergillus candidus, Serratia macerans, Chrysobacterium, Trichoderma सुद्धा आहे, काही प्रकारामध्ये काम करतो, त्याच्या काही प्रजाती आहेत. टेरियस आहे, वेंटी आहे, पेनिसिलियम आहे, फिझेरियमच्या काही प्रजाती आहेत, ॲस्परजिलस ट्रिव्हॅलिस आहे, ॲबामोरी आहे, एंटरबॅक्टरच्या प्रजाती आहेत, पेनिसिलियम जीवाणूंच्या प्रजाती, असे विविध प्रकारचे जीवाणू आणि बुरशी आपण पालाश विरघळण्यासाठी वापरू शकतो. आणि हे जीवाणू आणि बुरशी फक्त एवढंच काम करत नाही, तर हे सेंद्रिय ॲसिडची सुद्धा निर्मिती करतात, जे आपल्या मातीच्या पोत सुधारण्यासाठी, मातीचा pH balance करण्यासाठी, मातीतली जी इकोसिस्टीम आहे जी चांगल्या मुळांच्या वाढीसाठी गरजेची आहे, मातीतली रासायनिक खतांची उपयुक्तता वाढवण्यासाठी गरजेची आहे, वातावरणातील बदलाला सामोरं जाण्यासाठी गरजेचे आहे, त्याच्यासाठी उपयुक्त ठरतात. Succinic acid, citric acid, gluconic acid, malic acid, oxalic acid, acetic acid, tartaric acid, fumaric acid, formic acid इत्यादी अनेक प्रकारचे जे घटक आहेत हे आपल्याला ह्या पोटॅशियम विरघळणाऱ्या सूक्ष्मजीवाणूंपासून उपलब्ध होतात. तर ह्यांचा वापर कसा करायचा आहे, तर ह्यांचा वापर हा पाण्यातनं मुळांच्या जवळ जमिनीमधनं आपल्याला करायचा आहे. आळवणीसाठी किंवा ठिबकच्या माध्यमातून आपण याचा वापर करतो. वापराचे प्रमाण जे उत्पादन आपण घेतो ह्या उत्पादनाच्या लेबल क्लेमनुसार आपल्याला ठरवायचे आहे. त्या व्यतिरिक्त पोटॅशियम सोल्युबलाइज मोबिलाइज करणारे जे जीवाणू आहेत ह्या जीवाणूंचे दोन प्रकारातली उत्पादनं बाजारामध्ये आहेत, दोन किंवा तीन प्रकारातली उत्पादनं बाजारामध्ये आहेत. एक आहे ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये. ग्रॅन्युलर फॉर्ममधल्या उत्पादनामध्ये इफिशियन्सी थोडीशी लिमिटेड आहे, त्याच्यामध्ये नंबर ऑफ रिझन्स त्याच्यासाठी आहेत, शास्त्रीय कारणं आहेत. त्यानंतर पावडर फॉर्ममध्ये सुद्धा विविध प्रकारच्या कॅरियर बेस किंवा फिलर मटेरियलमध्येही जीवाणू किंवा बुरशी उपलब्ध आहेत. पावडर स्वरूपातली उत्पादनं जेव्हा आपण वापरतो तेव्हा ती काम सुरू करण्यासाठी काही कालावधी एक्स्ट्राचा लागतो तुलनेमध्ये द्रवरूप जीवाणूंच्या वापरामध्ये. पण द्रवरूप जीवाणू जे आपण वापरतो त्यांची परिणामकारकता जी आहे ही तात्काळ त्यांचं काम सुरू होतं, त्याच्यासोबत त्याचं अन्नद्रव्यही असतं आणि मग त्याची परिणामकारकता आपल्याला लवकरात लवकर दिसायला मदत होते. मग ही जी आपण जीवाणूजन्य बुरशीजन्य उत्पादनं जी पालाश विरघळण्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी वापरतो आहे, ही वापरताना शक्यतो संध्याकाळच्या वेळी मातीमध्ये जे योग्य प्रकारची आर्द्रता मेंटेन ठेवून जर वापरली त्यांची परिणामकारकता आपल्याला चांगली मिळते. उच्च तापमानाच्या कालावधीमध्ये शक्यतो या उत्पादनांचा वापर हा दिवसा करू नये, तो संध्याकाळी करावा. बाकी थंड वातावरणामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जे वातावरणामध्ये आर्द्रता असते अशा वेळी मात्र या जीवाणूंचा बुरशींचा वापर आपण पाण्यातनं जमिनीतनं दिवसातल्या कुठल्याही वेळी करू शकतो. ह्या उत्पादनांचा वापर करताना त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचं तणनाशक वापरलेलं नको. काही प्रकारची रासायनिक बुरशीनाशकं किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडसारखे जे ब्लिचिंग एजंट्स आहेत त्यांचा वापर तिथे करायला नको. प्रतिजैविकांचा वापर देखील याच्यासोबत केलेला चालत नाही, कारण या विविध प्रकारच्या गोष्टींमुळे त्या जीवाणू किंवा बुरशींचा काउंट, त्यांची इफिशियन्सी, त्यांची परिणामकारकता ही कमी होते. त्याच्यामुळे पोटॅशियम विरघळणारे जीवाणू जेव्हा आपल्याला वापरायचे तेव्हा ह्या बुरशीनाशकं, प्रतिजैविकं किंवा तणनाशक वापरलेली असतील त्याचा वेटिंग पिरियड जो आहे तो ध्यानात घेतला पाहिजे. त्याच्यानंतर काही दिवसांच्या अंतरानं आपण यांचा वापर करणं गरजेचं आहे. एकदा वापरून ही उत्पादनं चांगली परिणामकारकता देतात, पण त्याच्यासाठी मातीमध्ये सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय घटकांचा वापर आणि मॉइश्चर मेंटेन झालेला पाहिजे. पण जर आपण तणनाशक वापरलं, बुरशीनाशक वापरलं किंवा प्रतिजैविकं वापरली तर त्यावेळी आपण जेव्हा हे घटक वापरतो तर त्यांच्यामुळे यांचा काउंट जो आहे, यांचं जमिनीतलं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती कमी होतं की आणि कमी झाल्यामुळे मग यांचा पुनश्च वापर करणं हे क्रमप्राप्त आहे, जेणेकरून त्यांची परिणामकारकता आपल्याला चांगली मिळू शकते. यांचा वापर करताना म्हणजे पोटॅशियम विरघळणाऱ्या जीवाणू बुरशींचा वापर करताना यांचा वापर हा शक्यतो मुळापाशीच करायचा आहे, जमिनीमध्येच करायचा आहे. बीज प्रक्रियेला सुद्धा आपण यांचा वापर करू शकतो. वाढीच्या विविध टप्प्यांवरती सुद्धा आपण या उत्पादनांचा वापर करू शकतो. रासायनिक खतांच्या सोबत कम्पॅटेबिलिटी पाहून सुद्धा यांचा वापर आपण करू शकतो. आणि ही उत्पादनं फक्त पालाशच्या व्यतिरिक्त विविध प्रकारची जीवनसत्व, विविध प्रकारचे वनस्पती वाढ संप्रेरकं, त्यानंतर रासायनिक खतांची फर्टिलायझर यूज इफिशियन्सी म्हणजे वापराची परिणामकारकता देखील वाढवतात, जमिनीचा पोत चांगला ठेवतात, बदलत्या वातावरणापासून देखील आपल्या पिकाचं संरक्षण करतात. अशी ही विविध प्रकारे उपयोगी ठरणारी जीवाणू आणि बुरशींचा समूह आहे, ज्याचा आपण वापर केला असता आपली माती चांगली राहते, माती जिवंत तर शेती जिवंत आणि उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनाचा दर्जा चांगला व्हायला आणि नफ्याची वाढ व्हायला नक्कीच मदत होते. धन्यवाद. हे जे उपक्रम आपण आणले आहेत White Gold Trust सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत आणले आहेत. आमच्यासोबत जोडले राहा अशाच आणखी माहितीपर सेशनसाठी. धन्यवाद.